असं वाटतं कोणत्या पिक्चरमधला सीन आहे. आम्ही पोचतच होतो, पण आम्हाला हे बघा काय दिसलं. रात्रीचा असा काही बीच दिसतो. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या MSK vlog YouTube चॅनलमध्ये. आणि आता आम्ही आलो आहोत रोरो जेट्टीला, कारण आता रोरो जेट्टीने आम्ही जाणार आहोत सफाळ्याला. तर तुम्हाला प्रवास दाखवतो मी रोरो जेट्टीचा. तर चला, आता हे जे समोर मंदिर दिसतंय ते सोनूबाई भवानी मंदिर आहे. तर याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे ऑलरेडी यूट्यूबला. तर तिकडनंच मालमपरपाडाला आपल्याला जायचं आहे, कारण जेट्टी तिकडेच आहे. तर चला, आता आपण जेट्टीला जाऊन भेटूया. जेट्टी आल्यानंतर
गर्दी आहे. खूप गर्दी आहे. कुठे लावताय?
तर तुम्हाला समजलंच असेल आम्ही कुठे चाललो आहोत. केळवे बीच पर्यटन महोत्सव. तू घुसवलं की झूम कर ना. डायरेक्ट अशी जंगलात घुसवली आहे. भारी वाटते ना. असं वाटतं कोणत्या पिक्चर मधला सीन आहे. तर आता आमची जेटी सुटली आहे. तिकडनं चांगलं दिसतं. सनसेटचा पण वेळ आहे इकडे, मस्त सनसेट पण होतो. खतरनाक व्ह्यू येतोय ना. एक इकडनं जाते, एक तिकडनं येते. तर आता मी पोचलो आहोत जवळजवळ. ते समोर दिसते ही जलसार जेट्टी आहे. तर 7-8 मिनटं लागतात आपल्याला विरारवरनं.
आणि तुम्ही बघू शकतात, 2 दिवस सुट्टीचे आलेले आहेत म्हणून बघा किती गाड्यांची लाईन लागलेली आहे जेट्टीने जाण्यासाठी.
मित्रांनो, फायनली आपण विरार सफाळ्यामध्ये एंट्री मारली आहे. म्हणजे अजून प्रॉपर आपण सफाळ्यामध्ये गेलो नाहीये. जेट्टी जलसार इथे आहे, जलसार गावात. तर तिकडनं अजून आपल्याला सफाळा स्टेशनला जाण्यासाठी अजून 15 मिनिटं लागतील. तर तुम्ही हा व्ह्यू एन्जॉय करा, मस्त आहे. तर चला आता आपण पहिला जाणार आहोत कांचन दिदीच्या घरी. तर तिकडे गेल्यावरतीच तुम्हाला मी भेटतो. मित्रांनो, आता आपण जवळजवळ पोहोचलेलो आहोत. तर हा आहे ब्रिज, नवीन झालाय ईस्ट वेस्ट जॉईंट करण्यासाठी. तर आपल्याला ब्रिजवरनं त्या साईडला जायचं आहे. आता रेल्वे ट्रॅक दाखवतो मी तुम्हाला, मी दाखवतो तिथं रेल्वे ट्रॅक कुठे गेले रेल्वे ट्रॅक. हा गाडी पण हे आहे, हे समोर दिसते ते हे सफाळे स्टेशन, रेल्वे स्टेशन. तर मित्रांनो, आता आम्ही पोचतच होतो, पण आम्हाला हे बघा काय दिसलं. मस्त सूर्यफुलाची शेती केली आहे इकडनं. जवळनं दिसलं नसतं तरी मी बघतो, दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हे बघा, मी इकडनं जवळनं दाखवण्याचा प्रयत्न करतो इकडे, कारण कंपाऊंड आहे त्याच्यामुळे मध्ये नाही जाऊ शकत. तर तुम्ही इकडनंच बघा, सूर्यफुलं मस्त आहे.
काय चाललंय?
दाखव पसारा कसा मांडलाय, काय खेळतात. आता आम्ही पोचलो आहोत दीदीच्या घरी. वरती बघूया कोण आहे. वरती काय चाललंय, काय चाललंय ग स्पृहा? काय खेळतात आहेत म्हणजे? कोणता गेम आहे नवीन हा? हॉरर गेम कसा खेळतात? आता आपण आलो आहोत इथे गॅलरीमध्ये. गॅलरी बनवली आहे, छपरा पण टाकलाय, अशी गॅलरी बनवली आहे. आणि हा संध्याकाळचा व्ह्यू.
फ्रेश हो जा, कपडे चेंज कर.
मासा.
जिवंत मासा आहे, आताच पकडून आणलेला आहे. आणि मला वाटलं हा मेलेला मासा आहे म्हणून मी पकडायला गेलेला आणि ह्याने उडी मारली.
आता आम्ही पोचलो आहोत केळव्याला आणि गर्दी खूप आहे. पार्किंगवरनंच समजतं. तर केळवे महोत्सवचा आज शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे गर्दी असेल इतकी. तर आता चला आपण जाऊयात. नॅचरल. तर मित्रांनो, आता आम्ही केळवा महोत्सवमधून आलो आहे इकडे केळवा बीचला. रात्रीचा असा काही बीच दिसतो, कोणच नाही, मोजकेच जण आहेत. तर इकडे आम्ही जरा खाण्यापिण्यासाठी आणलेलं, तर इथे बसल्यात आता सगळे. हे बघा. बीचवरती मस्त वाटतंय, थंडी नाही इतकी. आम्ही पोहा भुजिंग आणलाय, हे काय मोमोज आहे, ओपन शोरमा आहे आणि ते काय भुजिंग आहे.
ओपन शोरमा. भुजिंग आहे.
बस, हे बघा, ते बसले सगळे. आहे करा.
फिनिश झाल्यानंतर आहे ना.
वहिनी हारलेली आहे, सुचित हारलेली आहे, सुरू अजून लाईन मध्ये हरले. चल चल, खोटं बसवत. डिस्क्वालिफाय, डिस्क्वालिफाय सगळे. सगळ्यांनी कान सोडलेले. एकच माणूस आहे, एकच माणूस आहे, एकच माणूस जिंकलाय.
काका मग कशी करतात? संपली. आणि मंडळी, तुम्ही बघू शकतात रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि आता आम्ही केळवा बीचवरून निघालेलो आहोत. आणि बघू शकता रस्त्याला काहीच गाड्या नाहीत, एक एक दोन गाड्या फक्त येतात. आणि आम्ही चाललोय आता घरी. घरी म्हणजे दीदीकडे सफाळ्याला चाललो आहे. आणि खूप थंडी, धुकं धुकं वगैरे आहे. बघू शकता धुकंच दिसतं पूर्ण रोडला.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.